सुरुवातीला आम्ही इथं प्रथम आम्ही आलो तेव्हा इथं एकही झाड नव्हतं अजिबात अजिबात. आणि पाणी फक्त होतं, विहीर होती, प पंप होतं आणि शिवाय आम्हाला टँकरनं सुद्धा पाणी इथं पुरवत होती. आम्ही सुरुवातीला आलो त्याला इथं वनच आणि गो झाड एकही सुद्धा नव्हतं.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वरे आळविती. जगद्गुरु तुकोबारायांच्या या अभंगाची प्रचिती यावी अशी ही दृश्य आहेत पंढरपूर तालुक्यातल्या चिंचणी या गावची. गावाचं नंदनवन करण्याचं स्वप्न इथल्या सुपीक मेंदूच्या नागरिकांनी पाहिलं आणि ते सत्यात उतरवण्यासाठी सामूहिक प्रयत्न केले. आज या गावात प्रत्येक व्यक्तीमागं दोन झाडं आहेत.
झाडं आम्ही प्रत्येक माणसाचं एक दोन एक दोन आहेत आमच्याकडं, जास्तीत जास्ती कमी नाही ती. रानात सुद्धा झाडं आहेत आमच्या प्रत्येकाची, गावात तर आहेच पण रानात सुद्धा आहे ती.
झाडे आणि निसर्गासोबतची चिंचणीकरांची नाळ महाबळेश्वरच्या पायथ्याला असलेल्या कोयनेच्या खोऱ्यातील संस्कृतीतून घट्ट झाली आहे.
आम्ही सुरुवातीला आलेल्या वेळेला काही कुठल्या झाडाचा वगैरे काही इथं संबंध नव्हता. आम्ही महाबळेश्वर पाव पायथ्याशी असल्यामुळे आम्हाला त्याच तेच रक्त आमच्यात असल्यामुळे आम्ही इथं आल्यानंतर गेले दोन हजार दोनपासून झाडं लावायला सुरुवात केली. अशी झाडं झाडं लावत लावत आतापर्यंत गावामध्ये दहा हजार ते बारा हजार झाडं आहेत. यामध्ये फळांची, वनौषधी, जंगली झाडे असून काही फुलांचीही झाडे गेल्या आम्ही दोन तीन वर्षात लावत आहोत.
चिंचणीकरांनी पोटच्या मुलाप्रमाणे वाढवलेल्या या झाडांवर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झालाय. हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी पर्यटक या गावाला भेट देतात. पशुपक्ष्यांना त्रास होईल अशा प्रथा परंपरा या गावानं कायमच्या बंद केल्या आहेत.
मी झाडांविषयी आणि इथल्या पक्ष्यांविषयी आम्ही भरपूर प्रेम सर्व चिंचणीकराला असून आम्ही गेले सात आठ वर्ष झाले इथं एकही फटाकडं वाजवलेलं नाही. तसेच पक्ष्यांना आणि प्राण्यांना कुठला त्रास होईल याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊनच हा निर्णय सर्व गाव गाव गावकऱ्यांनी एकमताने घेतलेला आहे.
चिंचणीमध्ये आज सुमारे बारा हजार देशी प्रजातींची वृक्ष आहेत. वृक्षारोपणाचे चांगले परिणाम या गावकऱ्यांना आता दिसू लागलेत.
झाडं असल्यामुळे आमच्या गावातील टेम्परेचर उन्हाळ्यातसुद्धा इतर गावापैकी तीन ते चार अंशाने कमी असतं. तसेच भरपूर पक्षी असल्यामुळे इथले वातावरण शांतता आणि फुलपाखरे हे एकदम डोळ्याला मनमोहक करून जातात.
चिंचणीकरांनी प्रत्यक्ष कृतीत आणलेल्या वृक्ष चळवळीमुळे आज या गावची ओळखच झाडांचं गाव अशी झाली आहे. एकेकाळी उघडा बोडका माळ असलेलं हे गाव आज पशुपक्ष्यांनी गजबजलं आहे. सामूहिक पद्धतीनं चिंचणीकरांनी गावचं पालटलेलं हे रूप राज्यातील इतर नागरिकांना या वाटेवर चालण्यासाठी खुणावत आहे.
Ashok Kamble, MaxMaharashtra, Solapur.